नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुण्यात कुत्र्यांच्या जगण्याला मान आणि मोकळा श्वास देणारा एक आगळा वेगळा उपक्रम नुकताच सुरू करण्यात आलेला आहे. द बूप स्टोरी या नावाने ओळखला जाणारा हा विशेष पेट पार्क लॉन्च केला आहे फर्लिशियस पेट एल एल पी या संस्थेअंतर्गत, ज्यामागे आहेत प्रमाणित डॉग बिहेवियरिस्ट अनुराधा उमळकर. या पार्कचं वैशिष्ट्य म्हणजे इथे कुत्र्यांना केवळ फिरायला मोकळं मैदान मिळत नाही, तर त्यांच्या नैसर्गिक सवयी, भावना आणि वर्तनशास्त्र लक्षात घेऊन संपूर्ण रचना करण्यात आली आहे. स्निफारी ट्रेल्स, कुत्र्यांसाठी विशेष जळतळ, मोकळ्या पट्ट्यात मस्ती, खेळ आणि त्यांच्या साथीदारांसोबत सुसंवाद यामध्ये इथे भरपूर संधी दिल्या जातात. या उपक्रमाचं उद्घाटन लोणीकंद पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय कुंभार यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या ठिकाणी केवळ मौज मजा मस्तीच नाही, तर कुत्र्यांच्या आरोग्याची, ऑपरेशननंतरची निगा, अगदी त्यांच्या जीवनाच्या शेवटच्या टप्प्यालाही सन्मान देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. द बूप स्टोरी हे केवळ एक पार्क नसून एक चळवळ आहे, जी सांगते की कुत्रे फक्त पाळीव प्राणी नाही, तर जाणीवा असलेली जिवंत माणसे आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.